प्लॅनवरती जात होता आणि रस्त्याला त्या ठिकाणी तो तुम्ही लागलेली त्याला दिसली तो खाली उतरला आणि सोडवण्याची तो मुलगा तुरीची भाषा जास्त बोलत होता आणि त्या मुलीच्या भावाच्या अंगावरती होऊन जात होता म्हणून त्या ठिकाणी तो प्रकार घडलेला होता आणि तीन दिवसापूर्वी जी काही लातूर या ठिकाणी दोन वाहनं जाळली अशा काय आशयाचे मजफूर किंवा बातम्या समोर आल्या आणि त्याचा लगेचच संदर्भ राजेंद्रराव यांच्या मुलाने त्यावेळेस शिव्या दिल्या आणि याचा अडकोळीमध्ये त्यांचाच हाताय काही आरोप या ठिकाणी करण्यात आले त्या पद्धतीचं निवेदनही काल पोलीस स्टेशनला काही अतिशहाने त्या ठिकाणी येऊन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे त्याचबरोबर बार्शीतून काही चुकीची माहिती रोहित पवार नावाची अर्ध्या हळकुंडाने शहाणी झालेली लोकप्रतिनिधी त्यांनाही दिली वास्तविक पात्र नेमकं पोलीस स्टेशनला कुठली माहिती आल्यानंतर फोन करणं किंवा माहिती घेणं किंवा कोणाकडनं तरी क्रॉस चेकिंग करणं ही राजकारणामध्ये जबाबदारीनं काम करणाऱ्या माणसांची असते कारण आज आपण पाहतोय की आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी राजकारण राज्यामध्ये देशामध्ये करत असताना बऱ्याच दिवशी माहिती घेतल्याशिवाय ती कधी बोलली नाहीत आणि त्यांचे नातू म्हणून मिळवत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहिती त्या ठिकाणी घेणं चौकशी करणं अत्यंत गरजे असताना आरोप केले की गेली पण फुगिरी गेली नाही आम्ही जहागिरी पण कधी केलेली नाही फुगीर पण आली नाही आम्ही या ठिकाणी शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत नशिबानं भगवंताच्या कृपेनं शेतकऱ्यांच्या जमिनी शहरामध्ये आल्या त्या जमिनीला चांगला मोबदला मिळाला त्याच्यातून आम्ही काही चार व्यवसायाकडं आकर्षित झालो वळलो आणि आमचे भगवंताच्या आशीर्वादानं चांगले व्यवसाय चालतं आणि त्यातनं आमच्या काही प्रगती होती की जर कोणाला खुपत असेल तर अत्यंत दुर्दैवाची बाब आहे तर आम्हाला काय जागिरी किंवा फुगिरी म्हणण्याचा काय कोणी प्रयत्न करू नये कारण आम्ही सर्वसामान्य आणि तळागाळातील कार्यकर्ते आहोत आम्हाला सतराजी वरती बसायची माहिती आहे परंतु ज्यांनी आमच्यावर आरोप केले हेच कुठल्या अनुभवामध्ये वागतायत किंवा कुठली स्वप्न बघतायत सगळ्या महाराष्ट्राला माहिती आणि त्यांना एक फेमस होण्याची सवय लागली कुठल्या तरी एखाद्या चर्चेतल्या माणसावरती टीका करायची किंवा काय करायचं आणि आमच्यावरती आरोप करायचे की या ठिकाणी त्यांनी आरोप शासनावरती काही संतोष देशमुख दुर्दैव घटना जी घडलेली आहे तशी काय घटना घडणार आहे का वगैरे असं काय त्यांनी केलं की पाहिलं त्यांच्या काय वास्तविक पाहता गेले दहा पंधरा दिवसापूर्वीच तुम्हीच जे सगळ्यांचं संरक्षण करणार कशा पद्धतीने पोलीस स्टेशन मध्ये जाऊन वागताय किंवा बोलताय संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि मला या ठिकाणी निश्चितपणाने पत्रकार बांधवांना सुद्धा वाटत असेल की आज राजभाऊ जरा शांत शांत का बॉल लागले कारण या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की हे जे प्रकार चालले आहेत बार्शी मी आमचं कौतुक करण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही परंतु मी किंवा माझा परिवार आपल्या सर्वजण पत्रकार सकाळी साडेपाचला उठल्यापासून साडे दहा वाजेपर्यंत आमच्या कुटुंबाकडं कुठलंही चुकीचं काम आमच्या कुटुंबाकडनं झालेलं नाही होत नाही होणारही नाही आता त्या दिवशीची जी घटना आहे शिवकाळीची ह्याचा जर संदर्भ लावला किंवा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता निवडणुकीतला दण थापटलेला किंवा आम्ही फल्यासारखी मान तरी गाडी माया वाट गेल्यानंतर ही जी काही एखादा शब्द म्हणून त्याची पार्श्वभूमी नेमकी काय असते या सुद्धा गोष्टी आज मी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडणार आहे कारण त्यावेळेस कसे हातवारे एका ज्येष्ठ ज्या आमदार त्यांच्या भावाने केले ते काय दुर्दैवाला ते काय झालं नाही काय निर्णय त्याच्यामुळं त्याला प्रति उत्तर देत असताना तो मात्र व्हिडिओ व्हायला होता आता माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही राजा राऊताला खलास करणार तापवतो करतो असे जर आमच्या जोवरती जर उठणार असतील तर शेवटी आम्ही छत्रपती शिवरायांची त्यामुळे त्यामुळं काही आमच्या अंगावर जर आलं कोण किंवा आमच्या जर असं कोणी चॅलेंज करत शेवटी प्रत्येकाला स्वतःच संरक्षण करण्याचा अधिकार आम्ही काही एवढं गप्ची बसणार पैकी माणसं नाहीत आणि कधी गपची पण बसणार त्याच्यामुळे आमच्या बघतीमध्ये असं कोणी चॅलेंज देणं किंवा बघतो ठेवतो ह्यांना संपवतो अशी भाषा करत असतील तर त्यावेळेस आमचं आम्ही खमीर आहे की ती पण आमचं विकून आहे त्याच्यामुळे आमच्या आमचा नाद करण्याचा प्रयत्न कारण या ठिकाणी त्यांचं असं स्वप्न असतं की आम्हाला आमच्याकडनं एखादा आणि एखादा शब्द हा फार मोठा हत्यार आहे एकदा ते तोंडातून बाहेर गेलं की ते एका शब्दाचे शंभर अर्थाच्या अन अर्थ निघत आहे याची जाणीव निश्चितपणानं मला आहे असणार आहे त्यामुळे या ठिकाणी जी काय थेट आरोप केले आमच्यावरती आता रणवीरवरती एवढं जायचं कारण काय जी काय कालबट पडबड करत होते काय काय असतात कशा पद्धतीची वागणूक आहे कुठल्या डॉक्टर साहेबांच्या लग्नाला गेल्यानंतर पिऊन तिथं तोंडावरती आपटले तर, तर तो आपट तो रोज कुणाला तसं काही मागणी करून कसे फुकडचे सगळे यांचे व्यसन भागवण्याचे यांचे प्रकार आहेत स्वतः कुठले उद्योगधंदे करायचे तर मी काय कोणाच्या अकरा वेळा लाभ ठेवण्याच्या दृष्टीने पण विनाकारण जर तुम्ही एखाद्याला बदनामच करण्याचा वेळाच उचलला असेल तर शेवटी आम्हाला पण आम्ही पण माणूस आहे आम्हाला पण काय गोष्टी या ठिकाणी खुलासा करणं किंवा तुम्ही जर तुम्ही असं वागणार असाल किंवा काही आमच्यावरती आरोप करणार असेल तर स्वतःची मुलं पहिल्यांदा काय करतात बाबा कोण डान्स बार मध्ये गेलं कुठं धडकलं मारता मारता वाचलं कोण आता येड्या माणसासारखं फिरतंय स्वतःची मुलं कुठल्या संध्याकाळी कुठं कुठल्या ठिकाणी तेलगिरी चौकामध्ये काय करतात उद्योग काय करत होते लवकर होत होती का जा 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 जा। जा जा। हे पण बघा संध्याकाळी किती जणांचे किती किती पॉईंट लागतात किती हे सगळं बघा ना तुम्ही तुमची मुलं व्यवसायाला प्रॉपर्टी उद्योग व्यवसाय लावा चांगले संस्कार करा आमची जर लेकरं बघितली कुठल्या हॉटेलमध्ये पुरी भाजी सुद्धा खायला कुठल्या हॉटेलमध्ये तर गेली का आमची परंतु विनाकारण एखाद्याच्या मुलांना बदनाम करण्याचं षड्यंत्र या ठिकाणी रुचू नये असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मा आणि कृपया माझी या तालुक्यातली संपूर्ण आमच्या परिवारावरती प्रेम करणारे किंवा जी सगळी मंडळी आहेत त्यांना नम्रपणे माझ्या हातून विनंती आहे की कधीही कुठल्या चुकीच्या ठिकाणी माझ्या घरातले सदस्य किंवा माझ्यावर काम करायला कार्यकर्ते जाणार नाही त्याची दक्षता मी निश्चितपणानं सातत्यानं घेत असतो घेत राहणार आहे त्यामुळे कृपया कधीही आमच्या परिवाराबद्दल तरी किमान गैरसमज तुम्ही करू नये आम्ही जे काही या तालुक्याच्या विकासाकरता किंवा तालुक्याच्या हिताकरता एक पण आमच्या मनामध्ये किंवा आम्ही ज्या काही गोष्टी आमचं स्वप्न पाहिलेलं विकास व्हावा तालुक्यातला रोजगार उपलब्ध व्हावा या तालुक्यामध्ये नवीन नवीन काही गोष्टी आणाव्या विकास व्हावा या सगळे स्वप्न आहे ते आम्ही साकार करण्याचा या ठिकाणी निश्चितपणानं पहिलाही प्रयत्न केलेला आहे आजही करतोय भविष्यातही करणार आहोत त्यामुळं कधी कृपया आता नाना राजकारणामध्ये किंवा रणवीर असतो फ्रंटला बाकी काय रणजीत हे सगळे आमचे बापू ही सगळी बाहेर व्यवसायातच कोरोनामध्ये आहे इकडे काय बाहेर नाही परंतु नानाला किंवा आता नानाला काय झालं थोडं हे झालं तर रणवीरला जास्त करून टार्गेट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो परंतु तरुण तो तो आहे ऍक्टिव्ह आहे सातत्यानं सगळ्या तरुणामध्ये किंवा प्रत्येक मध्ये आता काम करण्याची पद्धत तर सगळ्या पत्रकारांनी पण पाहिलेली आहे किंवा जनतेने पाहिलेली आहे त्यामुळे या ठिकाणी किती जरी तुम्ही बदनाम करण्याचा रणवीरला किंवा आम्हाला प्रयत्न केला तरी तो यशस्वी आम्ही बोलून देणार नाही आम्ही आपल्या सावध पवित्र्यामध्ये निश्चितपणाने एवढं मी सांगतो ज्या गाड्या जाळल्या गेलेल्या त्या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही शोध घेतोय गेली दोन दिवस झालं आम्ही सगळे सीसीटीव्ही चे फुटेज वगैरे आमची आमची विशिष्ट यंत्रणा लावलेली आणि ह्याच्यामध्ये जे काय आरोप करतायत यांचं पण षडयंत्र आहे का कुणाला बदनाम करण्याचं हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे त्या पद्धतीच्या पोलिसांना पण आम्ही काही हिंट आहे आणि निश्चितपणानं या ठिकाणी काही ना काही या ठिकाणी जी काही सुभाष नगरवरून थोडा लागतोय आम्हाला थोडा आणि काही काल जी बडबड बडबड पत्रकार परिषद घेतलेली स्टेटमेंट दिलेला आहे पुणे त्यांचे पण हात असल्यासारखं आम्हाला संशय या ठिकाणी वाटतं कारण त्यांनी तिथं स्टेटमेंट दिले की केलं बहुतेक स्टेशनला आणि ह्या सगळ्या गोष्टीला वेगळ्या वेगळ्या घटना येते ह्या जो प्रकार आहे सगळा ह्याच्यामध्ये आता मला कोणाच्या कुटुंबाची बदनामी करायची नाही किंवा कोण काय नाही आणि वेळ प्रसंग आल्यानंतर मला त्या गोष्टी पुढं आणावं लागणार आहे कशामुळे कळायला लागले किंवा कोणाचे कुठल्या कशामध्ये हात आहेत या सगळ्या गोष्टी मला पहिराव लागल्यात आणि जी विनाकारण रणवीर बद्दल जी काय जलसी काय निर्माण झालेले स्वप्न बघतात पुढं काय आता नगरपालिकेला उभारायचंय काय बघायचं ती निवडणूक मी सांगू कसं असत कसं नाही ती परंतु ज्यांनी आपल्या मुलावरती विश्वास